विकी परदेशी याच्यावरील खोटा गुन्हा मागे घ्या, संबंधित अधिकाऱ्याची सीआयडी चौकशी करा या मागणीसाठी धुळ्यामध्ये नागरिकांच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी संबंधित अधिकाऱ्याच्या हस्तकानं पैसे घेतल्याचा आरोप मोर्चेकरांनी करत स्क्रीनशॉट्स देखील शेअर केले आहेत. यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची शक्यता वर्तवली जाते. आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून निघालेला मोर्चा आग्रा रोड मार्गे कराचीवाला खुंट जुनी महानगरपालिका मार्गे मोर्चा काढून मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. दोन दिवसांपूर्वी तहसील कार्यालयातील महसूल अधिकाऱ्याला मारहाण झाल्याची घटना घडली होती. घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन ठेवत हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. मात्र धुळ्यातील नागरिकांनी विकी परदेशी याच्यावर झालेल्या गुन्ह्याच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढत संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
ही चिंगारी लागलेली आहे. ही चिंगारी इतिहास पुन्हा महाराष्ट्रात फैलवला म्हणजे फैलवणार. मी राक्षस होते, राक्षस असे मोठे मोठे होते, झाडा एवढे मोठे राक्षस यायचे, अकरा इतकं राक्षस यायचे आणि ते माणसांना खाऊन जायचे. आता जर तुम्हाला राक्षस बघायचे असतील तर महसूल कार्यालय जाऊन बघा. इतके लाच खाता, इतके लाच खाता की एवढे मोठे मोठे पोट एवढे मोठे डोंगरावून जातात त्यांचे. धुळ्यातील नाही तर मी महाराष्ट्रातील सर्व भ्रष्ट लाचखोर अधिकाऱ्यांना आव्हान करतो, तुमचे लाड गेले, आता तुम्ही खतम. आता प्रत्येक शहरामध्ये मोर्चा निघेल भ्रष्ट लाचखोर अधिकाऱ्यांच्या विरोधात. माझ्या माता भगिनींनो आणि बांधवांनो, अरे हरामखोर राक्षस इतके नीच असतात की अंध माणसाकडनं सुद्धा लाच खातात ते. अरे आपण जर माणसाला सहा सहा महिने दोन दोन वर्ष फिरवतात. हे काही एका दिवसाचा संताप नाहीये, अनेक वर्षांचा अनेक शतकांचा जो संताप निघालाय म्हणून एवढ्या प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. आज कोण भ्रष्ट फक्त निलंबित करू नका, याला जेलमध्ये टाका आणि याची सर्व संपत्ती जप्त करा.
आणि या अधिकाऱ्यांना जात पात नसते, यांची एकच जात असते, यांची जात असते बकासूर. आणि या बकासुराला हे सर्व भीम, भीमाचा टोला, संविधानिक बाबासाहेब आंबेडकर भीमाचा टोला बी यांना. तो महाभारतातील भीम बकासूरला मारायचा, आधुनिक भारतातील भीमाचा कायदा बकासुरांना मारल म्हणजे मारल. मी सर्वोच्च न्यायालयाला आव्हान देतो, पंतप्रधानांना आव्हान देतो, विधिमंडळाला आव्हान देतो आणि मुख्यमंत्री आणि डबल उपमुख्यमंत्र्यांना आव्हान देतो, सगळ्यात पहिले या आज अधिकाऱ्यांचा मतदानाचा अधिकार काढा. कारण की या मतदानासाठी तुम्ही यांच्यावर कारवाई करत नाही ना, सगळ्यात पहिले यांचा मतदानाचा अधिकार काढा आणि लाच मागितल्याबरोबर यांना लाच घातलीच गेली पाहिजे. बंद झाले यांचे लाड. अरे संताप आहे, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या भ्रष्ट लाचखोर अधिकाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उलट टांगून मारलं पाहिजे. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, इथं गौंडाला सुद्धा. अरे हरामखोर भ्रष्ट कर्मचारी, तिथल्या महिला कर्मचाऱ्यांचा सुद्धा छळ करतात हे म्हातारे लोक बिचारे टेकत टेकत जातात, म्हणतात अरे भाऊ माझे सहा महिना वैद्यकीय झाले, एक वर्ष वैद्यकीय झाले, काही मला काम तरी या राक्षसांना दया येत नाही. हे तोंडामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही. यांच्या तोंडामध्ये तिसरा आयोग द्या, नाही तर सहावा द्या, सातवा द्या, आठवा द्या, कितवा पण आयोग द्या, हे बकासूर कधी तिथे राहणार नाही. या आमच्या रणरागिणी बसलेल्या आहेत. रणरागिणींना तुमच्याकडनं रेशन, तुमच्याकडनं ना रेशन. आता मला एक पोलीस भेटला, तिथं उभा होतो चांगला पी I अधिकारी कडे भाऊ, माझा भाऊ चव्वेचाळीस वर्षाचा होता, चव्वेचाळीस वर्षाचा भाऊ मला मेला. मी ड्रेसवर गेलो तरी या रेशन कार्ड वाल्यांनी यांचं नाव लावलं नाही. अक्षरशः पोलीस अधिकाऱ्यांचे सुद्धा एक काम करत नाही, तर आपण कुठं लागतो? माझी सरकारला विनंती आहे, कायदे बदला, सिटीजन ऍक्ट जर टायमावर काम झालं नाही सरळ नोकरीवरनं काढायचं आणि नवीन भरती करायची यांच्या.
यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.